कसं काय मंडळी, आपण कायम नेहमी असंच बोलतो, पण आता आपण आषाढीची वारी चालू झाले ना, कसं काय मंडळी म्हणण्यापेक्षा रामकृष्ण हरी मंडळी, काय चाललंय मग, हाय का बरे सगळेजण असं बोललं तर चालेल का? तुम्ही पण पटापट म्हणा माझ्यासोबत, रामकृष्ण हरी मंडळी. आहा, तर चला आपण आपल्या आजच्या व्हिडिओला तयार करूया. जसं तुम्ही काल बघितलं, माझी नंदुबाई पंधरा दिवस राहिल्यानंतर सासरी चाललेली, पाक घराच्या पुढं आल्यानंतर आईला दिसू नये म्हणून फुसफुस फुस रडत होत्या, कारण का ह्या रडल्या असत्या तर आई पण रडल्या असत्या. तिथं फाट्यावर पोचतोय ना पोचतोय तोपर्यंत तिथं तिकडं आपली लाल परी आली, ओ धुळी भरलेली, म्हणजे आपली एसटी आली. एसटीत नंदुबाईला पोचवलं, टाटा बाय बाय केलं. आता पंधरा दिवस राहिलेले त्यामुळे जरा फरक पडणारच ना, घर एकदम गजबजलेलं होतं, त्यांचे दोन कार्टून आणि आपली बारकी सासूबाई. रात्रीचं जरा सगळेजण नाराज नाराज होते. आता दुसऱ्या दिवशी सकाळी काय झालं माहिती का, देवपूजा करायला घेतली. ठरल्याप्रमाणे सासूबाई वेगळ्या देवपूजा करतात, मी वेगळी देवपूजा करते आणि ही आपली बारकी सासूबाई. बारक्या सासूबाईचं काम असतं की मग सगळ्यांची देवपूजा करून झाल्यानंतर बाहेरनं ताजी ताजी फुलं आणायची आणि ती आणून मस्तपैकी छानपैकी सगळ्या देवांना घालायची. स्वामींना दे,
स्वामींना हे दे, हेच देतो स्वामींना.
पडलं बघ, तेच तसं. आणि ये पटकन. आई गेलेल्या होत्या वाडीत वरती हळदी कुंकवाला, कोणाचं तरी म्हणजे हळदी कुंकू होतं तिकडे गेलेल्या होत्या. आणि वातावरण असलं बिघडलेलं होतं, खरं सांगते लय वातावरण बिघडलेलं होतं. सकाळचे दहा अकरा वाजलेले, अर्धवट कामं झालेली होती, अर्धवट कामं राहिलेली होती आणि आभाळ आलेलं, चिमणी कावळं किडं बिडं सगळेच ओरडत होते, कारण का त्यांना मला वाटते माझ्यासारखं त्यांना पण गरम होत होतं. आभाळ आलेलं त्यामुळे हवा बिवा सगळं काय बंद झालं ना, असली गरमी चालू झालेली होती ना. त्यात काय झालं, ह्या वेळेस आहे ना गावाला ना पेरण्या चालू होत्या. आता तुम्हाला तर माहिती आहे मला व्हिडिओ टाकायला उशीर होतं, कारण पण तुम्हाला मी कालच्या व्हिडिओमध्ये सांगितले की दवाखाना मागं लागलाय त्यामुळे लय लेट झाला बघा. तर ना काय झालं तर पे आमच्या इथनं गेलं ट्रॅक्टर पेरणीसाठी आणि ते ट्रॅक्टर गेलं बरोबर झाडावरनं. अरे हे बघ किती छान आले ना, मोठं होईल आता.
हम्म. जसं वाटतंय गुलाब आहे.
गुलाबच आहे की ते, जसं वाटतंय लाल गुलाब आहे तो, लाल गुलाब छान आलाय ना.
नाही, ते दुसरं वालं गुलाब.
ते ते दाखव, हे वालं
हम्म. ह्याला मी दगड काढाय पाहिजे तर त्याला आले.
पडलंय का इथून? पण ते हलवलं तर लांब जा बघ, हलवलं तर हेच होणार रे, आलंयच तसं बघ. बस का, थांब हे तर हे कर, उभं होतं
नाही, आधी उभं होतं, आधी परफेक्ट उभं होतं.
बस का. आता काय झाले, आमच्या समोरचे जे अंगण आहे ना घरापुढचं, जसं तुम्हाला मी पहिले बोले घरा मस्त आहे, गावाला एक सुंदर असं घर असावं, घरापुढे इटुकलं पिटुकलं अंगण असावं आणि त्या अंगणात फुलाची झाडं असावी. तर तशा प्रमाणे प्रमाणे पप्पाने म्हणजे सासरे बुवाने मी सगळ्या प्रकारची फुलांची झाडं लावलेत. अगदी गुलाबाचं सुद्धा लाल गुलाब आहे, गुलाबी गुलाब आहे आणि लाल कलरमध्ये पण एक थोडासा वेगळा गुलाब आहे. आणि एकाच तिथं दोन कलम केलेले आहेत ना, एका ठिकाणी लाल येतो गुलाब आणि एका ठिकाणी गल कलम केलेला गुलाबी येतो. मखमलीचे आहे, झेंडूचे आहे, मोगऱ्याचे आहे, सगळी आहे ते. आणि बरोबर इथनं गेला ट्रॅक्टर. अबे हे पण पडलं,
माहिती आहे, ह्याच्यावरनं ट्रॅक्टर गेलं, ह्याच्यावरनं ट्रॅक्टर गेलं, पुढचं टायर गेलं म्हणजे.
हिच्यावर गेलाय. अरे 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 हां
हम्म.
आता तुम्हाला तर माहिती आहे सखीनो, माझं कुंभोडेवाडी गाव हे डोंगरावरती आहे. मग डोंगरावरची शेती ही तुटक तुटक आहे. आता जसं माझं माहेरला आणि माझ्या आजोळा असतं का नाही, एक एकर अशी पूर्ण न तुटता जमीन असते, तसं का नाही, इथं गुंठ्यावारी जमीन असते आणि अशी तुटक तुटक जमीन असते. त्यामुळे ह्या शेतातनं त्या शेतात जायला लागतं, त्यामुळे असं जागा बिगा अपुरी पडते. आणि आता ह्या दोन झाडांच्या मधनं, जास्वंदीच्या आणि झेंडूच्या झाडामधनं ट्रॅक्टर नेला ना, ते बरोबर ना अर्ध्या अर्ध्या जरा फांद्या तुटल्या. आता काय त्यांची पण चुकी नाही, काय म्हणावं, पण जरा लय वाईट वाटलं. फुलाची झाडं म्हणजे आता काय झाले, नुकताच पाऊस क पडून गेला ना, त्यामुळे असली भारी झाडं फुललेली आहेत ना, म्हणजे सगळ्यांना कळ्या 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 आलेल्या आहेत.
ते ह्याच झाडाच्या बाजूला लावूया.
नाही नाही, इथं ट्रॅक्टर जायला जागा पाहिजे ना, लांब नाही घेणार, लांब. आता पप्पांनी काय केले माहितीये का, हे गुलाबी कलरचं जास्वंदाचं आहे की नाही, तिथं बुडक्यात आहे की नाही, एकाच बुडक्यात दोन, म्हणजे लाल कलरचं पण लावलेलं आहे. तर लाल कलरचं पण येतं आणि गुलाबी कलरचं येतं, पण गुलाबी कलरवाले जास्वंदाचं मला गणितच कळत नाही. बाकीचे सगळे फुलं सकाळ सकाळ उगवतात, म्हणजे असे फुलतात, पण हे गुलाबी कलरचं आहे की नाही, दुपारचं कडक ऊन पडलं ना तरच ते उगवतं. मला त्याचं गणितच कळना झाले.
स्वामींच्या आवडतं फूल कुठं आहे चाफा?
हे बघ, हे बघ. इकडून इकडून इथून इथून हे.
हा इथं आहे, इथं आहे.
हे बघ हे.
स्वामींच्या आवड मी खुल्लं हे
अरे खुललेलं होतं, आता आभाळ आलं ना, दोन आहेत, इथं पण आलंय आणि सगळ्या कळेल. आणि इकडे मी दाखवते.
खुललेलं होतं जेव्हा तू बघितले.
हो, ही आपली बारकी सासू मला जेव्हा तो लहान होता का नाही, चोचरा चोचरा बोलायचा, तेव्हा त्याला मम्मा बोलता येत नव्हतं, तेव्हा तो मला इम्मी बोलायचा. मग त्याला ती सवय पडली ना, मोठा झाला तरी तो मला अजून पण इम्मीच बोलतो.
मला वाटलं खुलतंय.
आई आली पण
हा एवढा लवकर आली.
लगेच आला. हम्म. बघा, हे माझ्या आणि माझ्या आपल्या पिल्लूचा टाइमपास चाललाय आणि आई हळदी कुंकू करून वाडीत ना आले सुद्धा. आता ना आपल्या एका तायडीनं म्हणजे सबस्क्रायबरनं मेसेज केलेलं की नीलम सोनचाफ्याचं झाड लाव, तर माझ्याकडे ते ऑलरेडी सोनचाफ्याचं झाड आहे, फक्त तुम्हाला दाखवलं नव्हतं की अजून त्याला फुलं यायला सुरुवात झाली नव्हती. जसा पाऊस पडला तशा कळ्या, रोजचं नाही म्हटलं तर तीन चार तरी फुलं येतात आणि रोजची कळी उमललेलीच आहे. चांगलं आपल्या ह्या पिल्लू एवढं ते झाड आहे, म्हणजे त्याच्या खांद्याला लागतं एवढं झाड झाड आलेलं आहे. गुलाबाची फुलं, जास्वंदाची, ते गौरीला घालतात ना ती गौरीची, परत सोनचाफा, मखमली, झेंडू, सगळ्याच फुलांचं बघा इथं आलेलं आहे. आणि आता सोनचाफा आलाय म्हटल्यावर तर आता स्वा-, स्वामींना घातलंच पाहिजे, कारण का स्वामीचं आवडतं फूल. दोन चाफ्याची फुलं आले ताई.
हा दिसते आम्ही.
अहो सकाळी उम-, हे होतं, पूर्ण उ-, उघडलेलं होतं आणि आज असं धर दक्ष
माहिती आहे ना, मागल्या यायला रोज आले तर फुलं होता पूर्ण, जेवढी पानं नव्हती तेवढी फुलं येत होती, माहिती आहे का?
दक्ष धर. कसं काय मग आता काही नाही झालं. आता मागच्या वेळेला मी सुट्टीला आलेली की नाही, तेव्हा नुसतं चाफ्याचं झाड लावलेलं होतं, त्यामुळे त्याला कळ्या फुलं कसं येतात ते मला माहीत नव्हतं. आणि मी इकडं दर गुरुवारी किंवा स्वामींचं काय कार्यक्रम असेल तेव्हा मी चाफ्याची फुलं घेते ना विकत, ही अशी म्हणजे अशी बंदच असतात. तर मला असं काय वाटायचं की ही बंदच उग म्हणजे ते उगवतात ना, उमलतात ना, ते तसंच असतं. पण जेव्हा हे झाडावर ह्या सुट्टी जेव्हा पाऊस पडला का नाही, ती कळी उमलायला लागली ना, तेव्हा मला कळालं की चाफ्याचं पण फुल उमलतं उमलतं पण ते थोड्या वेळासाठीच उमलतं आणि परत त्याच्या पाकळ्या अशा झाकल्या जातात. हे पहिल्यांदा बघितलं, म्हणून मार्केटमध्ये आपल्याला या असंच विकायला येतं. तर दोन फुलं आलेली होती, एक आपल्या ह्यांना दत्तगुरूंना वाहिलं आणि एक आपल्या स्वामींना, म्हणजे देवाऱ्यात पण स्वामींचा फोटो आहे आणि बाहेर हॉलमध्ये पण आहे. तर दोन्हीकडे फुलं मस्त व्हायला आणि कसा बा आपला देवारा इटुकला पिटुकला असा खुललेला दिसतोय. आता आईला नुसतं तांब्या भरून पाणी देतच होती, तोपर्यंत तिकडं आपली माले लंगडत लंगडत आली. आता लंगडत लंगडत आली, तुम्हाला माहीतच आहे तिच्या पायावर म्हशीनं पाय दिला, त्यामुळे म्हस म्हणजे पाय एकदम सुजलाय आणि पायाला प्लास्टर केलंय. हम्म आलं पेरून बिरून गेलं, पेरून बिरून गेलं, ट्रॅक्टर इथनं घातला, झाडं तुटली. तिकडं बघा की पेरलं नाही ते, काय काय केलं ट्रॅक्टरनं. आता गाव म्हणलं की गावाला वडापची सोय नसते, गाड्यांची सोय नसते. जाताना ती घरातनं रिक्षा करून गेलेली होती दवाखान्यापर्यंत, म्हणजे शेडगेवाडीला गेलेली पायाला प्लास्टर करायला. तिचा म्हणजे प्लास्टर केलंय तरी पाय दुखते, मग ती परत चेकअपसाठी गेलेली. मग शेडगेवाडीवरनं ती रिक्षा आली ना, ती फाट्यावर सोडलं. पण आता प्लास्टर केल्यावर चालायचं नसतं, पण ती लंगडत लंगडत हळूहळू नुसतं दक्षच्या खांद्यावर हात टाकून येऊन खाली पण नाही आली, घराच्या अंगणातच बाहेर बसली. कारण का आमचं घर असं शेताच्या उतारावर आहे ना, मग तिला उतरून यायला लागलं असतं, मग तिथंच बसली. मग लागलीच तिला आलं म्हणजे काय नाही लागत तिला, जेवण बिवण नको. दिवसातनं माणसं तीन टाईम, जास्तीत जास्त चार टाईम चहा पितात, पण आपली माली आहे दिवसातनं आठ नऊ वेळा चहा तर पिते, ते पण छोटं मोठं नाही, असं तिला मोठं मोठं फुलपात्र भरून आणि नुसता गॉड गॉड चहा लागतो. लावले हात बघू.
काय सुद्धा मी खाली सकाळी जशी गेली येऊ ना मला.
चल की खा चल.
ऐकलं का? जेवण न ग बाई मला, जेवण न ग मला आणि चहा किती पण दे. सकाळी ना दोन तीन वेळा चहा पिऊन नुसती दवाखान्यात गेलेली, म्हणजे दोन तीन टाईम चहा पिलेली आणि अनुषा पोटी गेलेली होती बघा दवाखान्यात, ते पण नुसता चहा. आणि माल्याचा चहा कसं माहिती आहे का, एकदम थोडं पाणी आणि जास्त चहा पावडर, जास्त साखर आणि जास्त दूध, असा एकदम तिला कडक झागूर मागूर नुसता असा चहा लागतो बाबा. तिला काय दुनिया इकडची तिकडं होऊ दे, दुष्काळ पडू दे, पण तिला नुसता चहा पाहिजे. म्हणून आमच्या घरात ती कधी आली ना, तिला स्पेशल नुसता असं गुळवणीसारखा ना गॉड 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 नुसता चहा करून देते. आता मला माहीत होतं तिनं सकाळपासून काही खाल्लं नाही, त्यामुळे एकदम भारी कडकमध्ये चहा केला, बिस्किटचा पुडा दिला आणि ते म्हणजे बिस्किटचा पुडा घेतला, म्हणजे चार बिस्किट तरी खायला, ते पण तिला मागं लागून खायला लागतात. आता ह्या वेळेला असं झालेलं ना, लयच गरम व्हायला लागलेला, काहीतरी बारा वाजलेले दुपारच्या, बारा का एक, म्हणजे जेवणाच्या टायमाला आमचा चहा चाललेला होता. वास पण मस्त. आणि गावाला हो चॉकलेटी कलरची चहा पावडर भेटते बरं का. आता बघा कसलं भारी आबाळ आलेलं ना, आणि वेगळंच कीड बाहेर वरडायला लागलेलं, नुसतं किरकिर किर आवाज येत होता. मी मस्त माझं ठरलेलंच आहे, किचनच्या खिडकीवर मोबाईल ठेवायचा आणि गाणी ऐकत ऐकत आपलं काम चालू होतं. आता किचनची पण भारीपैकी साफसफाई वगैरे चाललेली. आता मी फक्त ना पावसाची वाट बघत होती. आता गरम तर एवढं झालेलं, शंभर टक्के अगोदर सांगून ठेवलेलं, पाऊस पडला ना मी भिजणार म्हणजे भिजणारच.
ए पोरा, काय करते?
दगड काढतोय.
हो का? आबाळ बघ गडगडते, पाऊस येणार आहे.
ए ए कधी मारायला का?
येला घ्या.
बघू येऊ दे ते तरी अगोदर.
अगो अगो, किती छान दिसतो.
आता
पिया, खाल्लं नव्हतं ना काय? पिया बघू पाय,
जेवण नाही.
श्या म्हणते किस्ती आणलेस तर आता पॅस्टर
चांगलं सुजलंय. हात दाखव की मला सलाईन लावलेला. हा हा.
पॅस्टरला केलं का नाही पायाला पुढं ती बोट बिट मग ती पुढं कापा वाटत
कमजोरी आलेली होती म्हणून एक सलाईन पण लावलेली. आणि काय केलं माहितीये का, पूर्ण प्लॅस्टर होता पायाला, ते बोट बोट चावत होते म्हणून डॉक्टरकडनं पुढचे ब चारी पाचे बोट असतात ना, त्याचं तेवढं प्लॅस्टर कापून आलेले.
असं चालायचं त्याला. हो, तसलं तसलं म्हातारीचं आणलं पण.
थांब, सगळ्या गाडीचे रेस लावतो एकदा.
पण झालं, एवढं आबाळ पडलंय. तोपर्यंत ती कोणत्या मुलाची गाडी गेलेली ती रिटर्न आली, त्याच गाडीवरनं बसून मालेला घरापर्यंत पाठवलं. कारण का हळूहळू हवा ग गड गडगडायला लागलेलं, म्हणजे ग हवा नाही हो, ढग गडगडायला लागलेलं. माझे पण त्यांना कळत नाही, बोलता बोलताना अशी बुबडी वळती की नाही, काय होतं काय माहीत माझ्या जिभेला. असं म्हणता म्हणता जे ढग वीज बीज असली कडकडायला लागली ना, जे पावसाला सुरुवात झाली. दुपारी दोन वाजता जे असलं कडाडून भरून आलं, जे काळे कुट्ट ध ढग सगळीकडं पसरले ना, आणि क्षणात असलं सकाळपासून गरम होत होतं आणि अगदी दहा मिनिटात असलं गार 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 वातावरण झालं. आणि जे जेवलो म्हणलं भिजायचं होतं, पण जे जेवल्यानंतर असली जी झोप आली बाबो, असला म्हणजे तीन चार तास कंटिन्यू पाऊस पडत होता. जे मी झोपून गेलो ना ते डायरेक्ट सहा वाजताच उठलो. म्हणजे सहा वाजलेले पण घरामध्ये असला अंधार बुडूक पडलेला होता ना, पटापट जे डोळा उघडला ते पटापट सगळ्या घरात जा लाईटा लावल्या मी.
भिजायचे मला, भिजायचे, भिजायचे मला, भिजायचे, भिजायचे मला.
गप्पे. हे बारकी सासू माझ्या मागं शेपटासारखी फिरत फिरत अख्ख्या घरभर फिरत होती. त्याच्यापासून लपून लपून पळत होतं, त्याला भिजायचं होतं ना.
इथं मिनिट.
आता कसं झालं सखीनो, तुम्हाला तर माहिती आहे आमच्या इथून नुसताच कोकण स्टार्ट होतं आणि त्यात आमचं डोंगरावर घर आहे, त्यामुळे आमच्याकडे जरा पाऊस जरा जास्तच असतो. घर मोठं आहे पण वर माळा बारका काढलेला आहे, ते तुम्ही मागच्या व्हिडिओमध्ये बघितलंय. त्यामुळे ना पत्रा जवळ आहे आणि पाऊस चालू झाला ना नुसता धडधड धड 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 असा पत्र्याचा आवाज येतो ना, असं वाटत होतं कोणतरी दगड टाकते पत्र्यावर. <laughs> चल या या पटकन. पटापट सगळ्या घरात लाईटा चालू केल्या, कारण दिवाबत्तीची वेळ झालेली होती. आणि दुसरी गोष्ट, सगळ्या घराच्या म्हणजे बेडरूम, किचन, हॉल, दुसऱ्या किचनमध्ये सगळीकडच्या खिडक्या लावून घेतल्या, कारण का पाऊस पडत होता आडवा तिडवा, त्यामुळे घरात असं ना सगळ्या शितोडं शितोडं उडते, ती कुठं कुठं हातरून बितरून आहे ते पण भिजतं, म्हणून सगळ्या खिडक्या बिडक्या लावून घेतल्या. आणि वातावरण वा असलं भारी झालेलं ना, स्वर्ग पण फिका पडेल असलं भारी वातावरण झालेलं. समोरचा डोंगर पण दिसायचा बंद झालेला. गडगडते आबाळ, पाहिला डोंगर दिसायचं बंद झाला बघ.
मम्मी, जेव्हा नव्हतं ना तेव्हा डोंगर फारच दिसत नव्हतं.
हा हा मग झोपलेली ना मी. दक्षूचं लय मन होतं भिजायचं, पण मी त्याला आज काय भिजून नाही दिलं. त्याला प्रॉमिस केलं उद्या जर पाऊस पडला तर तुला भिजून देते. अहो लय म्हणजे असा सपाट्यानं पाऊस पडत होता ना, जर आपण पावसात गेलो ना असं वाटेल तर कोणतरी सटासट कानाखाली वाजव वाजवतंय, असला बेकार पाऊस पडत होता, म्हणून त्याला आज भिजून नाही दिलं. पण ना खरं सांगू का, घरामध्ये जाऊन जेवण बनवायची इच्छाच होत नव्हती. असं वाटत होतं कट्ट्यावरच बसून राहील. बघ ना कसले ढग जमा झाले, ते एवढं सुंदर वातावरण झालेलं ना यार, असं वाटत होतं निसर्गाच्या प्रेमात पडावं आणि त्याला एकटक त्या डोंगराला बघतच राहावं. असलं जबरदस्त गार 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 हिरवगार वातावरण आणि लांब कुठंतरी ना मोर असे ओरडत होते. दिवाबत्ती वगैरे सगळं काही लावून झालेलं होतं. आपण आहे ना किचनमध्येच जाऊ वाटत नव्हतं, इथंच बसून राहावं वाटत होतं. असं वाटतं की नाही आपण डायरेक्ट शिमला मनालीला गेलोय. चमक.
<laughs> चमक. तू बोल.
दुपारी दोन वाजल्यापासून कंटिन्यू पडणारा पाऊस हे संध्याकाळी आठ नऊ वाजता बंद झाला आणि तरी पण वीज चमकत होती. आम्ही गेम खेळत होतो, कोणी चमक म्हणल्यावर वीज चमकते ते, तर आहे ना दोन तीन वेळा चमक वीज म्हणल्यावर ना असली भारी कडाडून चमकली ना, तशी घरामध्ये धूम टोकली. संध्याकाळी पण एकदम गारगार झोप लागलेली. आणि परत दुसऱ्या दिवशी आहे का नाही, हो आता हे दुसऱ्या दिवशीचा व्हिडिओ आहे, परत दुसऱ्या दिवशी तसंच वातावरण झालेलं. सकाळपासून जरा जरा नऊ ह्यावेळी आज नव्हतं गरम झालं, पण यांना पावसाचं वातावरण झालेलं. आज फुलटू आज म्हणलेलं दक्ष पण भिजणार आणि मी पण भिजणार. आणि असं आभाळ नुसतं भरून आलेलं होतं ना, पाऊस पडायचीच आम्ही वाट बघत होतो.
वाळत घातलेले तोच आनंद
थांबा मी फोन लावून बघते गाण्याला. नाही, एक मिनिट.
फोन नाही नेलेला.
नाही नेलाय, चार्जिंगला घरात आहे. आमच्या बाजूच्या काकींचा मुलगा आपला दक्षू आणि परत आपला गण्या आणि वाडीतली पोरं सगळी डोंगरावरती क्रिकेट खेळायला गेलेली होती. आणि त्यांना टेन्शन आलेलं की आभाळ भरून आले, वीज चमकायला लागले, त्यांचं पोरगं कधी यायचं, म्हणून गण्याला वगैरे फोन करायचा चाललेला आणि दक्षला बोलवूनच घेतलेला होता. आता मंडळी तुम्ही बोलताना नीलम तू व्हिडिओ का टाकत नव्हती, गावाला होतीस. आता पहिले एक तर रेंजचा प्रॉब्लेम, मला व्हिडिओ टाकायचा म्हणल्यावर मला घराच्या बाहेर यावं लागत होतं. त्यात पावसामध्ये व्हिडिओ एडिट करायला बसलं तर आवाज रेकॉर्ड होत नव्हता, कारण का सगळ्या पत्र्याचा तडतड तडतड आवाज येत होता. आणि कधी नव्हते ते एखादा व्हिडिओ एडिट केला आणि बाहेर येऊन म्हणजे पोस्ट करायचा तर हे असं पाऊस गोंधळ करायचा. आणि गावाला असल्यामुळे इथं मुंबईला अर्ध्या तासात व्हिडिओ पोस्ट होतो, गावाला मला कमीत कमी दोन तीन तास लागायचे एक व्हिडिओ पोस्ट करण्यासाठी, म्हणून सगळा गोंधळ होऊन जायचा हो. त्यामुळे मला व्हिडिओ टाकायला वेळच नव्हता भेटत आणि भेटला तर असं काही ना काहीतरी गोंधळ व्हायचा. अरच्या मंडळी ते सगळं राहिलं साईडला, सगळं बाजूला राहिलं. सगळ्यात मोठं कारण सांगू का तुम्हाला व्हिडिओ लेट येण्याचं? अहो रात्रीचं बा मी व्हिडिओ पोस्टच करू शकत नव्हती, कारण का आमचे पप्पा नऊच्या पुढं दरवाजाच बंद करून ठेवायचे. आता मी मग गावाला होती तोपर्यंत निदान निदान दहा वाजेपर्यंत रडत रडत दरवाजा उघडा राहायचा, पण प आमचे सासू सासरे ना रात्रीच्या सहा सात वाजताच दरवाजा बंद करतात. कारण का सगळ्यात मोठं भ्या माहिती आहे का, एक तर चोरीचं भ्या आहेच आहेच, पण आमच्या वाडीमध्ये म्हणजे डोंगरावर गाव असल्यामुळे चक्क वाघ आणि बिब बिबट्या आहे ना, बिबट्या वगैरे हे सगळे फिरतात, त्यामुळे दरवाजे आमच्या घरचे लवकर बंद होतात. त्यामुळे मला घराच्या बाहेर आहे ना उभा राहायलाच परमिशन नव्हती. हे सगळ्यात मोठं कारण आहे की मला व्हिडिओ पोस्ट व्हायला उशीर होत होत होता. आता राहिलं सगळं साईडला, म्हणलं आज तसं पण भिजायचं होतं आणि आपल्या पिल्ल्याला प्रॉमिस केलेलं होतं. मी जास्त भिजलो नाही, कारण का कालच्या गारगार वातावरणामुळे डोकं लय दुखत होतं, म्हणून मी त्याल बिल लावून एकदम चप्पू बिप्पू झालेलो होतो. पण ह्याला भिजायची परमिशन दिली, फक्त डोकं नाही भिजवायचं. अहो आमच्या झाडाला असल्या जबरदस्त कळ्या आलेत ना, लय भारी भारी बाबा.
दक्ष, दक्ष.
दक्षची तर जाम मजा चाललेली होती. खालच्या वावरामध्ये डबरा काढलेला, त्यात खेळणी सगळी टाकलेली, उड्या काय मारत होता काय करत होता. म्हणलं कसं पण भिज, पण डोकं तेवढं भिजवायचं नाही. अहो तुम्हाला गंमत सांगू का, आपले ना मी मोगऱ्याचं झाड लावलेलं होतं ना, म्हणजे पप्पाने मी लावलेलं होतं मागच्या वेळेला, तेव्हा अहो सहा महिन्यानंतर पहिल्यांदा एक कळी आली आहे आजच. म्हणजे पावसामुळे आहे ना एक कळी त्याला उमललेली आहे, एकच फुल आलेलं होतं, ते आपलं देवाला घातलं. आणि बाकीच्या झाडांना पण अशी गजबज आहे नुसतं, म्हणजे असं सगळं कळ्यानं झाड फिरलेलं आहे, म्हणजे भरलेलं आहे हो. परत आपल्या चाफ्याला पण पूर्ण भरलेलं आहे. चायला असं जबरदस्त आहे ना, सोडून जाऊ वाटत नाही हो. म्हणजे एवढं भारी वातावरण, घर डोंगर बिंगर आजूबाजूला असल्यावर ना तुम्हाला गाव कसं सुटल यार. जसं सुट्टीचं संपायचं दिवस जवळ आलेला ना तसं जीव नुसता रडकुंडीला आलेला. मी तर दिवस मोजत होती, आज चार दिवस राहिले, आता पाच दिवसानं जायचं, आता संध्याकाळी जायचं, असंच सगळं चाललेलं होतं. म्हणून जेवढं व्हिडिओ करता येईल, जेवढं मनात सगळं साठवता येईल ना तेवढं सगळं साठवत होते. भारी भारी असे छोटे छोटे फोटो काढले, रील बिल. तुम्ही Instagramला फॉलो केले का नाही मला? लवकर फॉलो करा Nilam Kumbhawade.
पावसाचं पडणारं पाणी, डोंगरावर वाहून येणारं पाणी, त्यामुळे आमची सगळी छोटी छोटी शेतं हे घोट्यापर्यंत भिजलेली होती. आणि हो, आमच्याकडे फक्त पावसातच शेती असते, कारण का तुम्हाला माहिती आहे आमच्या गावाला पाणी नाही, त्यामुळे पावसाळ्यात फक्त आमच्याकडे भात आणि बाकीकडं बाकीचं वगैरे पिकतं, पण जास्त करून भातच आमच्याकडे पिकतो. पूर्ण आमचं माझं अंगण आहे ना फुलानं भरलेलं होतं. जी इच्छा होती ना माझी, घरापु माझ्या गावाला एक छोटंसं घर असावं, घरापुढं अंगण असावं, तुळशीचा कट्टा असावं, छोटी छोटी झाडं असावी, त्या गोष्टीला म्हणजे आमच्या शारदा निवासला ना आज चक्क एक वर्ष पूर्ण झालेलं आहे. मागच्या वर्षी ह्याच दिवशी वास्तुशांतीची पूजा झालेली होती आणि हे सगळं घडलं हे स्वामी कृपेने घडलं आणि सासू सासऱ्यांच्या मेहनतीमुळेच घडलं. खूप छान वाटलं पावसाचे दिवस गावाला. मंडळी तुम्हाला ना I love you आणि परत भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत tata, bye bye, see you. आणि परत एकदा love you, love you, love you, I love you.